कर्जमाफीच्या मागणीसाठी करमाळ्यातील शेतकऱ्यांचे लक्षवेधी आंदोलन करमाळा तालुक्यातील के केम गावात शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा मांडण्यासाठी एक अनोखे आंदोलन केले जनशक्ती शेतकरी संघटनेचे संस्थापक अतुल खोफे यांनी आपल्या तुरीच्या शेतात एक बॅनर लावून सरकारला थेट प्रश्न विचारले आहेत शेतकऱ्याच्या कर्जमाफीची मागणी या बॅनरच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे या बॅनरवर प्रामुख्याने उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा फोटो असून त्यांना उद्देशून कर्जमाफीच्या योग्य वेळेबद्दल प्रश्न विचारण्यात आले आहेत योग्य वेळ कधी येणार आणि योग्य वेळ येण्यासाठी अजून शेतकऱ्यांच्या किती आत्महत्या कराव्या लागणार असे बोचरे प्रश्न या बॅनरवर लिहिण्यात आलेले आहेत या मजकर या मजकुरातून शेतकऱ्यांच्या वेदना आणि निराशा स्पष्टपणे दिसून येते जनशक्ती शेतकरी संघटनेच्या आंदोलनात प्रामुख्याने शेतकऱ्यांनी कर्जमाफीसाठी सामूहिक आत्महत्या करण्याची तयारी दर्शवल्याचेही या बॅनरवर नमूद करण्यात आलेले आहे मात्र या विधानामुळे आंदोलनाला एक वेगळेच वळण लागले आहे या बॅनरवर शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि अतुल खुपसे यांचेही फोटो आहेत या बॅनरवरील मजकूर हा शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी तर एक प्रयत्न असल्याचे दिसत आहे शेतकऱ्यांची कर्जमाफीसाठी केलेले हे आंदोलन आता एक चर्चेचा विषय बनलेला आहे या आंदोलनानंतर सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काय भूमिका घेते हे पाहणे महत्वाचे ठरलेले आहे आणि अशा या बॅनरमुळे पूर्ण कार्यक्षेत्रात पूर्ण महाराष्ट्रभर या आगळ्या वेगळ्या बॅनरची चर्चा होत आहे एका बाजूने गणरायाचं आगमन होत असताना महाराष्ट्रातील तमाम शेतकरी आत्महत्या आहेत दररोज आठ शेतकऱ्याच्या आत्महत्या होत आहे तरीही सरकार हे ठिकाणी आत्महत्याकडे गांभीर्यानं बघत नाही एका बाजूनी बघितल्यानंतर हा आमदार हिकडून तिकडे गेला फुटीच्या -फुटी बातम्या राजकारणाच्या बातम्या टिका टिप्पणीच्या बातम्या परंतु सर्वसामान्य गरीब शेतकरी जो कर्जासाठी आत्महत्या करतो याच्याकडे लक्ष दिलं जात नाही आणि आम्ही टी व्हीच्या माध्यमातून पाहिलं की अजितदादा कंटिन्यू म्हणतायत की योग्य वेळ आल्यानंतर कर्जमाफी करू तर आम्हाला अजितदादांना विचारायचं आहे की योग्य वेळ येणार कधी आहे एका बाजूने आठ शेतकरी दररोज आत्महत्या करत असताना योग्य वेळ येत नसेल तर दादा तुमची योग्य वेळ किती आहे तुम्हाला किती आत्महत्या अजून लागणार आहेत म्हणजे किती आत्महत्याचा कोटा पूर्ण झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी कर्जमाफी करणार आहे ज्या सरकारनं आश्वासन दिलं कर्जमाफी करणार म्हणून ही आम्हाला भुलतापा दिल्या आणि त्या माध्यमातून आम्ही माहितीचं सरकार शेतकऱ्यांनी निवडून आणलं परंतु त्या ठिकाणी तसं न होता शेतकऱ्यांच्या कर्जाचा मुद्दा बाजूला केला जातोय अनेक शेतकरी नेते आंदोलन करतायत पण या ठिकाणी कर्जमाफी करायला कोण तयार नाही म्हणजे तीन तिघाड आणि सा बिघाड अशा पद्धतीचं हे सरकार आहे आणि अजितदादानी गरीबाच्या शेतकऱ्याच्या दुःखावर मीठ चोळण्याचं काम केलंय का तर योग्य वेळ आल्यानंतर कर्जमाफी करू म्हणून कितीचा कोटा द्यायचा म्हणून आज या ठिकाणी आज गणपती बाप्पाचं आगमन होतंय गणपती बाप्पा हा विघ्नहार्थ आहे म्हणून विघ्नहार्त्याला शेतकऱ्यावरचं विघ्न दूर करावं आणि विघ्नहारत्यांनी सरकारला सद्बुद्धी द्यावी येणाऱ्या दहा दिवसात कर्जमाफीची घोषणा करावी कर्जमाफीची नाही घोषणा केली तर लाखोंच्या संख्येने शेतकरी आत्महत्या करून आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत यामध्ये आपण पाहतोय की हे बॅनर तुम्ही तुरीच्या शेतामध्ये लावले आज गणरायाचा आगमन आहे नेमकं काय उद्देश आहे दादांना काय तुम्ही आवाहन करा शेतकऱ्यांचं दुःख या ठिकाणी सरकारपर्यंत पोचावं म्हणजे एका बाजूने दादा शहरातला विकास केला मी शेतकऱ्यासाठी झटलो म्हणून अनेक वेळा भाषणातून सांगतायत पण दादांबरोबर ह्या सरकारला विसर पडलेला आहे की शेतकऱ्याची थट्टा करू नये योग्य वेळ आल्यानंतर आम्ही कर्जमाफी करू पण सावकाराच्या पाश्चात शेतकरी या ठिकाणी दहा रुपये पंधरा रुपये वीस रुपये टक्केवारीनं पैसे काढतोय आणि दररोज शेतकरी आत्महत्या करतायत याची गंभीरता शेतात बॅनर लावल्यामुळे तरी दादाला निदान कळावी आणि ह्या सरकारला लाज वाटली पाहिजे जनाची नसली तर मनाची लाज वाटावी आणि विघ्नहर्त्याने या ठिकाणी सत्कार सरकारला सद्बुद्धी द्यावी आणि येणाऱ्या दहा दिवसात कर्जमाफीची घोषणा करावी ही सरकारला आम्हाला कळकळीची विनंती करायची